नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बांधवांनो, राज्यातील दोन हजार तेवीस चोवीसच्या थकीत पीक विम्याची रक्कम अजूनही शेतकऱ्यांना मिळालेली नाही. बांधवांनो, यामुळे स्वतंत्र भारत पक्षाचे नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शेतकरी कृषी आयुक्तालयावर धडक देणार आहेत, अशी माहिती पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष यांनी दिली. राज्यातील एकवीस लाख शेहेचाळीस हजार सहाशे पासष्ट शेतकऱ्यांची पीक विम्याची रक्कम फक्त थकीत रक्कम कंपन्यांकडून येणे बाकी. ही थकीत रक्कम तीन हजार तीनशे सहा कोटी रुपये एवढी आहे. ही रक्कम सरकारकडून शेतकऱ्यांना किंवा कंपन्यांना मिळाली तरच ती रक्कम शेतकऱ्यांना वितरित केली जाऊ शकते. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. अशा शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला लाईक.